36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर वैजापूर रोडवर मांजरी फाटा दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन चिमुकल्यांसह तिघांचा मृत्यू झालाय, तर पत्नी गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर रोड वैजापूर रोडवर मांजरी फाटाजवळ असलेल्या माऊली शिवारात गट क्रमांक 33/2 शेतात मध्य प्रदेश येथील मजूर कामासाठी जात असताना अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळे दशरथ भूमसिंग रंधवे वय 30, राहणार खरगोण मध्य प्रदेश आणि दोन मुले कृष्णा दशरथ रंधवे वय वर्ष 3, नानी दशरथ रंधवे वय वर्ष 1 यांचा जागेवरच अपघातात मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, आकाश साळवे, अविनाश खाजेकर यांनी घटनास्थळावरून अपघातातील लोकांना उपजिल्हा रुग्णालयात गंगापूर येथे दाखल केलं असता डॉक्टर आशिष पाटणी यांनी या तिघांना तपासून मृत घोषित केलंय. तर पत्नी रुमा दशरथ रंधवे यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं असून पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. या अपघातात प्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.